हॅलो मंडळी, नमस्कार. कसे आहात सगळे? सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कसे आहात? चला तर आज म्हटलं आपण एक मी उपवास करते, त्याच्यातलं मी जो पदार्थ बनवते तो तुम्हाला करून दाखवायचा आहे मला. तर यासाठी मी साबुदाणे मस्त दळून घेतले थोडेसे भाजून आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्यांचं कूट घातलेलं आहे दोन चमचे, हिरवी मिरची, परत बटाटे केलेले मॅश करून टाकलेले, त्याच्यामध्ये थोडं मीठ, लाल तिखट असं सगळं मिक्स करून आपल्याला मस्त होऊ द्यायचं आहे. आणि पाहू शकताय तुम्ही, मी सगळे एकजीव करते. सगळं आपण जसं कणिक मळतो तसं आपल्याला ते मळायचं आहे. मळताना आपल्याला एकच गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला त्याच्यामध्ये पाणी जास्त घालायचं आहे. कारण काय होतं ना, आपण साबुदाणा जेव्हा भिजत घालतो त्याच्यात आपण जसे पाणी ठेवतो थोडा वेळ, जसं पाणी घालतो थोडा वेळ तसं आपण साबुदाणे भिजत घालतो तेव्हा तर जसं पाणी ठेवतो तसं आपल्याला थोडं त्याला म्हणजे जास्त पाणी घालायचं. जसं आपण कणिक मळतो त्याच्यापेक्षा सैल आपल्याला ते गोळा मिक्स करून घ्यायचा आहे. तर मिक्स करताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची की आपल्याला त्याच्यात जास्त पाणी घालायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनटं आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. आणि मग मी तसंच केलं, पंधरा मिनटं मी ते झाकून ठेवलं. इकडं मग मला चटणी करून घ्यायची होती. इथं दाण्यांचं कूट घेतलं आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि मीठ साखर घालून मस्त मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर इथं मी हे बॅटर सगळं पंधरा मिनटानंतर, तरी अजून ते मुरलेलं नव्हतं, त्याला अजून वेळ होता, पण मला उशीर होत होता म्हणून मी लवकरात लवकर केलं. तर आता मी हे रिकामे कामं केले, तुम्हाला वाटत असेल तर करा, नसेल वाटत तर नका करू. तर हे असे आपल्याला बारीक बारीक काप करून घ्यायचे. काप केल्यानंतर मस्त आपण तळून घ्यायचे त्यांना. पाहू शकता तुम्ही, मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं तसं करून पहा एकदा, खूप छान लागतं आणि टेस्टी पण लागतं, मुलांना पण खूप आवडतं. एकदा नक्की रेसिपी ट्राय करा. तर हे असं मस्त त्यांना गोल्डन ब्राऊन कलर आला की आपण ते काढून घ्यायचे. तर मी त्याच्यापेक्षा थोडे बारीक केलेले, अजून तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, थोडे बारीक केले आणि मग अजून त्याच्यापेक्षा गोल केलेले, थोडे गोल आकारचे केलेले वाटीने मी त्यांना कट करून घेतलेलं आहे.
कोण फाडले कपडे? कोण फाडले कपडे? कपडे कोण फाड? तू फाडले ना कपडे? तू फाडले ना कपडे? का फाडले कपडे? कपडे का फाडले तू? का ब नाही तिकडं व्हायचं, इथं नाही यायचं. चल ए तिकडं. कपडे तू फाडले ना? तू फाडले कपडे? तू फाडले ना कपडे? तूच फाडले कपडे. तुला आहे ना, तुला जोडते मी आता. तू कपडे फाड, तू फाडले कपडे हा ना? तुला आता काय करायचं मग? मारायचं ना? मारून तुला मारू ना? मारू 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 मारू. फाडशील कपडे? आणि याला धरी आता, याला मारू दे. आण कपडे फाडतो ना तू? कपडे कपडे फाडशील? फाडशील मग? फाडशील कपडे? फाडशील का? नाही फाडणार ना? सांग लवकर, फाडशील का? चोर कपडे फाडतो, कपडे फाड, कपडे फाडतो.
नालायक कुठला. हा, दूध नाही द्यायचं याला आता, दूध नाही द्यायचं, कपडे फाडतो हा. तुला दूध नाही देणार मी आता, कपडे फाडतो तू. दूध नाही देणार आता, दूध नाही देणार तुला आता. आता दूध बंद तुझं, दूध बंद, आता दूध नाही भेटणार. हा.
तर हे गट्टूचे तर नाटकं चालूच असतात. तर हे एकदम क्रिस्पी आणि एकदम छान असे मध्यभागी एकदम इतके छान लागत होते ना, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि चटणीसोबत तर वाव. चला तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.